एका शांत गावात सुरू झालेली एक गोष्ट सुखी कुटुंबाच्या संपूर्ण विनाशाने संपली. एका पाठोपाठ एक मृत्यू, कोणालाही काही कळायच्या आत पाच लोकांनी जीव सोडले. डॉक्टरही चक्रावले, पोलीसही संभ्रमात होते. पण मृत्यूच्या या सगळे मागचं सत्य जेव्हा समोर आलं तेव्हा सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकली. ज्यात घरचं घर उद्ध्वस्त झालं, पण नेमकं कोणाच्या हाताने हा कट रचला गेला आणि कशा हेतूने हा कट रचला गेला, ही सत्य घटना उलगडताना प्रत्येक वळणावर एक नवीन रहस्य आणि प्रत्येक क्षणात वाढणारी शंका आपल्याला एका अस्पष्ट सत्यापर्यंत घेऊन जातो. नमस्कार, मी अभिषेक मोरे आणि तुम्ही बघत आहात DeTaali. गडचिरोली जिल्ह्यात आहेरी नावाचा तालुका आहे, त्यात महागाव नावाचं गाव. लोकसंख्या दीड हजारच्या आसपास. गडचिरोली जिल्हा हा विकसनशील, साक्षरता आणि सेवामध्ये थोडा मागे, पण नैसर्गिकदृष्ट्या संपन्न. त्याच गावामध्ये शंकर कुंभार नावाची व्यक्ती आपल्या मेहनतीमुळे फर्निचर व्यवसायात त्यांनी चांगलंच नाव कमवलं होतं. यासोबतच आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत ते शेती करत होते. त्यामुळे ते आर्थिकदृष्ट्या संपन्न होते. त्यांना दोन मुलं होती, रोशन आणि सागर. रोशन हा भारतीय डाक विभागात कामाला, तर दुसरा मुलगा स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी दिल्लीमध्ये होता. घरामध्ये रोशनचे वडील शंकर कुंभारे आणि आई विजय कुंभारे तसा सुखी संसार होता. पण दोनाचे चार व्हावे म्हणून शंकर कुंभारे आणि त्यांच्या मंडळीने रोशनसाठी स्थळ बघायला चालू केलं आणि यातच भारतीय डाक विभागात नवीन भरती झाली आणि एक नवीन एम्प्लॉई रोशनच्या ऑफिसमध्ये जॉईन झाली. सुरुवातीला या दोघांमध्ये प्रोफेशनल ओळख होती, पण रोशन त्याच्या दिलखुलास आणि मनमोकळ्या स्वभावामुळे ऑफिसमध्ये सगळ्यांच्या जवळचा होता. रोशन आणि नवीन एम्प्लॉई संघमित्रा यांच्यामध्ये मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि दोघांनी काही दिवसातच लग्न करून घेतलं. लग्नासाठी संघमित्राच्या परिवारामध्ये विरोध झाला आणि रोशनच्याही, बट रोशनच्या परिवाराने नंतर लग्नाला एक्सेप्ट केलं आणि त्यांचा दोघांचा सुखी संसार चालू झाला. बावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोशन यांचे वडील शंकर कुंभारे यांना अचानक ताप आला. त्यांची जीभ जड पडली, ओठ काळे पडले, डोकंदुखी होऊ लागली आणि स्पेशली कमरेच्या खाली त्यांना असह्य अशा वेदना होऊ लागल्या. त्यांना वाटलं व्हायरल फिवर आहे, त्यांनी त्याकडे इग्नोर केलं आणि रेग्युलर रुटीननुसार आपल्या कामाला निघून गेले. पण दुपारपर्यंत त्यांच्या दुकानातील नोकर त्यांना तब्येत आणखीन बिघडली म्हणून घरी घेऊन आला. रोशननी काहीच वेळ न घालवता त्यांना गावातील सरकारी दवाखान्यात नेलं. आता ज्यात लोकल डॉक्टरने त्यांना सिम्पटमनुसार फक्त पेन किलर दिल्या, पण त्यांना एक मोलाचा सल्ला दिला आहेरीच्या सरकारी दवाखान्यात जाण्याचा. ते लागलीच आहेरीला जातात. त्यांची ट्रीटमेंट चालू होणार तेवढ्यात रोशनला घरून कॉल आला, त्यांच्या आईची तब्येत देखील खालावल्याचा. त्यावेळी आई आणि वडिलांना सारखे सिम्पटम दिसत होते, म्हणून रोशनला वाटलं हा फूड पॉयझनिंगचा प्रकार आहे. पण त्याने सुद्धा सोबतच जेवण केलं होतं, त्याला काहीच इश्यू नव्हता, म्हणून त्याच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. पण त्याचवेळी त्याच्या आईवडिलांची तब्येत आणखीन बिघडली. रोशनने चांगल्या उपचारासाठी गावातील तसेच त्यांच्या वडिलांना मदत करणाऱ्या राकेश मडावी याला सोबत घेऊन फोर व्हीलरने रातोरात एकशे वीस किलोमीटरवरील चंद्रपूर गाठले आणि त्यांना एका खाजगी रुग्णालयात ॲडमिट केले. पण त्याचा फायदा काहीच होत नव्हता आणि तीन दिवस ट्रीटमेंट घेऊनसुद्धा त्याच्या आईवडिलांमध्ये काहीच बदल होत नव्हता. त्यामुळे रोशनने तीन दिवसानंतर पंचवीस तारखेला त्यांना नागपूरला शिफ्ट केलं आणि त्यांची ट्रीटमेंट नागपूरच्या प्रसिद्ध किम्स किंगसन हॉस्पिटलमध्ये सुरू झाली.
तिथे डॉक्टर त्यांच्या सर्व टेस्ट करतात, त्यांना अँटीबायोटिक्स देतात, पण त्या दोघांच्या तब्येतीमध्ये काहीच फरक पडत नाही. उलट त्यांची तब्येत आणखीन खालावते आणि शेवटी रोशनचं पितृछत्र हरपतं. त्याचे वडील सव्वीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला शेवटचा श्वास घेतात. सर्व परिवार दुःखात बुडतो, पण पुढच्या चोवीस तासात कुंभारे परिवाराला आणखीन एक धक्का लागतो. रोशनची आईसुद्धा मृत्यूशी झुंज देत शेवटचा श्वास घेते. त्यांचा दुसरा मुलगा वडिलांच्या मृत्यूची बातमी कळताच दिल्लीवरून निघाला होता आणि रस्त्यामध्येच त्यांना त्यांच्या आईची देखील बातमी कळाली. चोवीस तासाच्या आत रोशन आणि त्याचा भाऊ सागर सोबत होत्याचं नव्हतं झालं होतं. ते दोघेही पोरके झाले होते. पण यात एक गोष्ट सगळ्यांचं लक्ष खेचते, ती म्हणजे पोस्टमार्टम रिपोर्ट आणि डॉक्टर दोघेही त्यांच्या मृत्यूचं कारण स्पष्ट करू शकले नव्हते. सर्व कुंभारे परिवार, महागाव ग्रामस्थ आणि तालुक्यातील ओळखीचे लोक रोशनची सांत्वन करण्यासाठी आले आणि याच दरम्यान त्याच्या पालकांना देखील अग्निडाग देण्यात आला. रोशन आणि त्याचा परिवार घरी जात नाही एवढ्यात त्यांना ओळखीच्या माणसाचा कॉल येतो आणि त्यांना कळतं राकेश मडावी, जो त्याच्या आईवडिलांना घेऊन चंद्रपूर आणि नंतर नागपूरला गेला होता, त्याला सुद्धा सारखाच प्रॉब्लेम होत आहे. त्याला चंद्रपूरमध्ये ॲडमिट केलं आहे, पण ते तरुण रक्त होतं. त्याच्या बॉडीने उपचारादरम्यान साथ दिली आणि तो लवकरच रिकवर झाला. आता गडचिरोलीबद्दल ज्या लोकांना आयडिया असेल त्यांना माहिती आहे, हा अतिमागास आणि लोकल लोकांमध्ये कर्मकांड यांच्यावर जास्त विश्वास असणारा भाग आहे. त्यामुळे तिथल्या गावांमध्ये ही काळी जादू आहे, भूतप्रेतच बाधा झाली आहे असा पेव फुटला. याविषयी माहिती पोलिसांपर्यंत गेली. त्यांनी कोणतीही तक्रार नसताना आपल्या साईडने आपल्या खबरीमार्फत गुप्तपणे परिवाराच्या हालचालीवर लक्ष ठेवायला चालू केले. याच आगीत तुपाचं काम केलं ते कुंभार कुटुंबातील त्या अंत्यविधीसाठी उपस्थित असलेल्या लोकांच्या बातमीने. तेथे आलेल्या रोशनचा भाऊ सागर, रोशनची बहीण कोमल, मावशी आनंदा, मामा प्रमोद आणि मावस भाऊ बंटी यांच्यामध्ये देखील सारखेच लक्षणं दिसू लागले आणि त्यांना देखील ॲडमिट करावं लागलं. आणि या मृत्यूचा तांडव पुढे काही दिवसात तीन निष्पाप जीव घेऊन जातो, ज्यात आठ ऑक्टोबरला रोशनची बहीण कोमल, चौदा ऑक्टोबरला मावशी आनंदा आणि पंधरा ऑक्टोबरला स्वतः रोशन. रोशन हा सरकारी कर्मचारी असल्याने त्याची दुसऱ्या खात्यातील विशेषतः police आणि तहसीलमध्ये चांगली ओळख होती. त्यामुळे उच्च police अधिकारी स्वतः या प्रकरणात रोशनच्या मृत्यूनंतर जातीने लक्ष घालत होते. त्यात रोशनला शेवटचं ॲडमिट केलं त्या नागपूरमधल्या क्रिटीझोन हॉस्पिटलमध्ये police जेव्हा इन्व्हेस्टिगेशनसाठी जातात तेव्हा त्यांना डॉक्टर डोकं चक्रावून सोडणारी माहिती सांगतो, ज्यामुळे police आणि कुंभारे परिवारातील सदस्यांच्या पायाखालची जमीन सरकते आणि प्रकरणाला रक्तरंजित स्वरूप भेटतं. काय सांगितलं त्या डॉक्टरांनी? कोण असेल आरोपी? जाणून घेण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचा एक लाईक आम्हाला यासारख्याच इंटरेस्टिंग गोष्टी सांगायला आणखी हुरूप देतो. तर डॉक्टरांनी पोलिसांना जी माहिती दिली त्यानुसार police कोणताही वेळ न गमावता पहिल्यांदा महागाव गाठतात आणि रोशनची मंडळी संघमित्रा हिला उचलून police स्टेशनमध्ये आणतात. ती पतीचा दुःखाचा शोक दाखवत पोलिसांना भावनिक साद घालते, सोडण्याची विनंती करते. सुरुवातीला संघमित्राच्या या भावनिक साधेला police देखील कन्फ्युज्ड होतात, पण पोलिसांनी जेव्हा खाक्या दाखवल्या तेव्हा संघमित्रा पोपटासारखी बोलायला चालू करते आणि एक नाव घेते आणि सर्व केस सॉल्व्ह होते. ही गोष्ट सुरू झाली होती संघमित्रा आणि रोशन यांच्या प्रेमविवाहानंतर. दोघांच्या परिवारामध्ये काही ना काही कारणाने भांडणं होत होती आणि यामुळे त्यांच्यात तणाव निर्माण झाला. याच दरम्यान संघमित्रा आजारपणामुळे आपल्या माहेरी आराम करण्यासाठी आली. तेव्हा कुंभारे आणि गवई कुटुंबासाठी एक आनंदाची गोष्ट घडली. त्यांच्या घरात कुलदीपक येणार होता. सगळे फार आनंदी होते. त्यांच्यातील सर्व गिले शिकवे दूर करून ते एकत्र आले. परंतु तिच्या आजारपणात तिने स्टेरॉइड आणि हाय डोसेजच्या मेडिसिन घेतल्या होत्या, त्यामुळे तिला आपल्या बाळाला भुकावं लागले. यामुळे परिवारातील तेढ आणखीन वाढली. यात रोशन आणि संघमित्रा यांचे संबंध देखील दुरावले. सततचे वाद आणि मुलीचा चालू असलेला मानसिक छळ सहन न झाल्याने संघमित्रा यांच्या वडिलांनी स्वतःचं जीवन संपवलं. याच गोष्टीचा तिच्यावर विपरीत परिणाम झाला. तिच्या सासरच्या मंडळींना ती या गोष्टींसाठी जबाबदार धरत होती, पण ती सर्व विसरत प्रेमासाठी परत सासरी आली. सोबतच रोशनची आई आणि मामा यांच्यामध्ये जमिनीच्या वाटणीवरून वाद होता. त्यात मामी रोजा रामटेके यांनी रोशनच्या आईकडे हक्क सोडविण्यासाठी तगादा लावला, पण त्यांच्यात सुला झाला नाही. संघमित्राच्या रूपाने त्या मामीला एक crime पार्टनर भेटला, जो घरातला होता आणि बदला घेण्यासाठी योग्य देखील होता. तेव्हा संघमित्रा आणि मामी एकत्र आल्या. त्यांनी कुंभारे परिवाराला चांगलाच धक्का देण्याची प्लॅनिंग चालू केली. संघमित्रा ही बॅचलर ऑफ सायन्समध्ये युनिव्हर्सिटी टॉपर होती. तिला केमिकलबद्दल चांगली आयडिया होती. थॅलियम हे पॉइझन त्यांनी निवडलं कारण ते ऑर्डरलेस, कलरलेस आणि टेस्टलेस देखील होतं. ते पाण्यात जरी टाकलं त्याचा वास येणार नाही आणि ते दिसणार देखील नव्हतं. पण यात एक प्रॉब्लेम होता, ते सर्वांना इझिली अवेलेबल होत नाही. त्यासाठी खूप पेपरवर्क आणि परमिशन घ्यावे लागतात. पण संघमित्रा आणि मामी रोजा यांच्यातील बदल्याची आग एवढी पेटली होती की त्यांनी ते पॉइझन चारशे वीशी अर्थात फ्रॉड करून मिळवलंच. आणि सर्वात आधी रोशनचे वडील आणि आईला नॉनव्हेजच्या भाजीतून दिलं आणि त्याला चव नसल्याने त्यांनी अप्रत्यक्षपणे विष कन्झ्युम केलं. त्याची इंटेन्सिटी कमी होती, त्यामुळे ते स्लो पॉयझनसारखं काम करत होतं. त्यांना लगेच त्रास जाणवला नाही, पण नंतर केवळ वीस दिवसाच्या आत कुंभारे परिवारातील पाच लोक संपले. संघमित्राला तिच्या सासू सासऱ्यांना मारल्यानंतर थांबायचं होतं, पण घरातल्या दोन मृत्यूनंतर रोशनला तिच्यावरती डाऊट वाढला. त्याला घरात संशयास्पद गोष्टी सापडल्या आणि शेवटी स्वतःला वाचवण्यासाठी तिने मामीच्या दबावाखाली रोशनला देखील संपवले. रोशन आणि त्याच्या भावाला संपवलं की प्रॉपर्टीसाठी कोणीच वारस राहणार नाही आणि मामीचे सर्व अडथळे दूर होतील, म्हणून मामी देखील त्याला सपोर्ट करत होती. रोशन जेव्हा ॲडमिट होता तेव्हा संघमित्रामध्ये नवऱ्याबद्दल प्रेम जागं झालं आणि त्याला वाचवण्याच्या प्रयत्नात तिने डॉक्टरला थॅलियमचा अँटीडोट देण्याची आयडिया दिली आणि डॉक्टर येथेच हुशार झाले. डॉक्टरांनी त्याच्या शरीरातील थॅलियम ट्रेस केले आणि तिच्यावरचा डाऊट डॉक्टरांचा आणखीनच वाढला. हीच माहिती डॉक्टरांनी पोलिसांना दिली. संघमित्राने रोजा रामटेकेचं नाव घेत दोघांनी पोलिसांसमोर गुन्हा कबूल केला. सोबतच त्यांच्यापर्यंत थॅलियम पोहोचवणारा अविनाश ताजनेला पोलिसांनी बेड्या टाकल्या.
या केसला सॉल्व्ह करण्यासाठी मुख्य भूमिका ही क्रिटिझोन हॉस्पिटलचे डॉक्टर इम्रान यांची होती, कारण त्यांनी वेळेवर ही माहिती पोलिसांपर्यंत पोहोचवली नसती तर मृत्यूचा आकडा हा जवळजवळ पंधरापर्यंत असता. तर ही होती गोष्ट बदल्याच्या आगीची, जमिनीच्या लालसेची, ज्यामुळे एक सुखी संसाराची राखरांगोळी झाली. स्वतःच्या क्षणिक सुखासाठी पाच जीव गेले आणि शेवटी स्वतःलाही बिनभाड्याच्या खोलीत आयुष्य काढावं लागणार आहे. गुन्हेगार किती जरी हुशार असला तरी खाकी त्याला सरळ करायला मागे पुढे पाहत नाही. जेव्हा ही घटना घडली तेव्हा तिथे मी स्वतः पोस्टेड होतो. रोशन आणि संघमित्रा यांना मी ओळखत होतो. त्यांच्याकडे बघून कधीच इतका टोकाचा दुरावा असेल असं वाटलं नव्हतं. आमच्या ऑफिसचं अंतर जरी तीस किलोमीटर असलं तरी महिन्यातून एकदा आमची हमखास भेट व्हायची. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच निरनिराळे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या DETAali या चॅनलला सबस्क्राईब करा.